नमस्कार, सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण मधल्या वेळेत मुलांना खाण्यासाठी कुरकुरीत असा स्नॅक्सचा प्रकार बघणार आहोत. इन्स्टंट असे मेदूवडे बनवलेत आणि वडे बघा मस्त झालेत, अजिबात तेलकट होत नाहीत. बघा तुम्ही बघूनच समजत असेल. खूप मस्त रेसिपी आहे, बनवून बघा तुम्ही सुद्धा. हे सॉससोबत खायला, कुठल्याही नारळाच्या चटणीसोबत खूप भारी लागतात. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर वडे बनवण्यासाठी आज आपण इथं कढईमध्ये एक दीड कप तेल सॉरी पाणी टाकून घेणार आहोत. एक कप आणि दीड कप पाणी टाकून घ्यायचं आहे आपल्याला. पूर्ण दीड कप पाणी टाकायचं आहे. त्याच्यामध्ये बारीक कट केलेली हिरवी मिरची टाकून घ्यायची आहे. आवडीनुसार थोडीशी कमी जास्त करू शकता. किसलेलं आलं टाकायचं, बारीक कट केलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं त्याच्यामध्ये. पाव चमचा इथं मी जिरं टाकून घेतलं आहे. आता इथं बघा मध्यम आकाराचा एक बटाटा मी त्याचे साल काढून किसून घेतलाय आणि स्वच्छ धुवून घेतलाय दोन ते तीन वेळा. पांढरा शुभ्र असा आपला किस झालाय, बघू शकता तुम्ही. तो टाकून घ्यायचा आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे आणि बटाटा थोडासा एक मिनिट दोन मिनिट शिजवून घ्यायचा आहे. त्याच्यामध्येच मी थोडीशी काळी मिरपूड टाकली आहे. आता मिक्स करायचं आणि बटाटा मिनिटभर शिजवून घ्यायचा आहे. तर बटाटा शिजून तयार झाला आहे आपला. मिनिटभर शिजवायचं, जास्त वेळसुद्धा नाही. आता एक कप आपण याच्यामध्ये बारीक रवा टाकून घेतला आहे. आता हा रवा जो आहे ना सगळा आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. गुठळ्या होत आहेत असं वाटलं ना तर विस्करच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं. आणि नंतर इथं मी पाव कप तांदळाची पिठी टाकून घेतली आहे. सुरुवातीला रवा टाकायचा, मिक्स करून घ्यायचा आणि नंतर तांदळाची पिठी थोडीशी टाकून घेतली आहे. याच्यामुळं जास्त वडे छान कुरकुरीत होतात आणि थंड झाल्यावर सुद्धा कुरकुरीत राहतात. आता याला झाकण ठेवायचं आहे आणि दहा मिनिटं असंच सोडून द्यायचं आहे आपल्याला. दहा मिनिटानंतर बघा मिश्रण काढून घ्यायचं ताटामध्ये. थोडंसं थंड झालं ना, कोमट झालं ना, हाताला सोसवेल इतपत की तेलाचा हात घ्यायचा आणि छान मळून घ्यायचं आहे आपल्याला. रव्याचं मिश्रण असल्यामुळे थोडंसं हाताला चिकटतं, त्यामुळे तेल लावून घ्यायचं हाताला थोडंसं दोन तीन थेंब आणि अशा प्रकारे एकजीव मि मिश्रण करून घ्यायचं आहे, एकसारखं करून घ्यायचं आहे. तर इथं बघा आपला मस्त गोळा मळून झाला आहे. आता याचे आपण वडे बनवून घेणार आहोत. अशा प्रकारे बनवून घ्यायचं. एक छोटासा त्यातला पोर्शन काढून घ्यायचा आणि त्याचे अशा प्रकारे वडे बनवून घ्यायचेत. बघा मध्ये होल करून घ्यायचे अशा प्रकारे.
तर सर्वच वडे ना आपण अशा प्रकारे बनवून घेणार आहोत. तुम्ही छोट्या मोठ्या आकारामध्ये बनवू शकता, तुम्हाला आवडेल त्या आकारामध्ये. तर मी मध्यम आकाराचे असे वडे बनवून घेतलेत. अगदी झटपट होतात, सहज होतात, जास्त वेळसुद्धा लागत नाही. अगदी वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये ही रेसिपी बनवून तयार होते. तर इथं बघा आपले मस्त असे सगळे वडे बनवून तयार झाले आहेत, खूप मस्त दिसत आहेत बघा. आता याला आपण तळून घ्यायचं आहे. त्यासाठी ना सुरुवातीला चांगलं तेल गरम करून घ्यायचं आहे. मोठ्या गॅसवरतीच तेल गरम करून घ्यायचं. याला मीडियम किंवा थंड गॅसवरती अजिबात तळायचं नाहीये. मोठ्या गॅसवरतीच तेल गरम करायचं आणि वडे तळताना सुद्धा मोठ्या गॅसवरतीच करायचे. वडे तळताना थोडासा वेळ लागतो रवा असल्यामुळं. तर दोन मिनिटांनंतर बघा मस्त वडे छान असे क्रिस्पी होत आहेत आपले. याला छान असा गोल्डन अशा कलरचा ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचं आहे. तर इथं बघा एक बॅच आपली तळून झाले. आता अशाच प्रकारे आपण दुसरे वडेसुद्धा तळून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही आपण तेल किती गरम आहे. अशाच प्रकारचं तेल गरम ठेवायचं म्हणजे वडे कुरकुरीत होतात, वडा तेलात अजिबात फुटत नाही. तर हे सुद्धा वडे बघा दोन ते तीन मिनिटांनंतर मस्त असे तळून होत आहेत. अशाच प्रकारे आपण सगळे वडे तळून घेणार आहोत. तर इथं बघा आपले सगळे वडे तळून झालेत. हे तुम्ही नारळाच्या चटणीबरोबर सॉससोबत मुलांना देऊ शकता. मधल्या वेळेत सुट्ट्यांमध्ये मुलांना मधल्या वेळेत खायला अशा प्रकारचे वडे तुम्ही नक्कीच बनवून देऊ शकता. खूप सोपे आहेत, अगदी वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये बनवून तयार होतात. मुलांना सुद्धा तुम्ही हे वडे बनवण्यासाठी हाताखाली घेऊ शकता. तोडून सुद्धा बघा मस्त क्रिस्पी वडा झालाय. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, रेसिपी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. रेसिपी कशी वाटली ते सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा.